आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर प्लॅनेट जी एच पी दहावीचा निकाल शंभर टक्के आटोळीतील मातोश्री शेवंताबाई गजानन पाटील माध्यमिक विद्यालयाचा यंदाही दहावीचा निकाल शंभर टक्के लागल्यानं गेल्या नऊ वर्षापासून शंभर टक्के निकालाची परंपरा कायम ठेवली आहे शाळेचे मराठी माध्यमाचे विद्यार्थी संकेत सोमनाथ भांगरे यांना एक्याण्णव पूर्णांक वीस टक्के श्रावणी संतोष मांडवे हिनं नव्वद पूर्णांक चाळीस टक्के तर वेदांत युवराज पवार यानं नव्वद पूर्णांक वीस टक्के मिळवत अनुक्रमे प्रथम द्वितीय तृतीय क्रमांक पटकावले तर शाळेच्या इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी नुपूर गणेश पाटील हिनं नव्वद पूर्णांक वीस टक्के मयूर सचिन सोनवलकर यांना एकोणनव्वद टक्के साहिश संतोष कांबळे यांना अठ्याऐंशी टक्के गुण मिळवून अनुक्रमे प्रथम द्वितीय तृतीय क्रमांक पटकवले इंग्रजी मराठी माध्यमाचे सन ते शालांत बसलेले शाळेचे सर्वच विद्यार्थी उत्तीर्ण झाल्यानं यंदाही शाळेनं शंभर टक्के निकालाची परंपरा कायम ठेवली असल्याचे शाळेचे मुख्याध्यापक गणेश पाटील यांनी सांगितले प्लॅनेटी अंतर्गत काही गजानन हिरु पाटील विद्या मंदिर आटाळी मातोश्री शेवंतबाई गजानन पाटील माध्यमिक विद्यालय अटाळी आणि त्याच गजानन हिरुह पाटील इंग्लिश स्कूल कॉलेज अटाळी या तीन शाळा चालत असून या वर्षी मातोश्री शेवंत गजान माध्यमिक विद्यालय अटाळी या शाळेचा शंभर टक्के रिझल्ट लागला आहे त्याचप्रमाणे काही गजानन नीरू पाटील इंग्लिश स्कूल ह्या शाळेत सुद्धा शंभर टक्के रिझल्ट लागलेला आहे काही गजानन नेहरू पाटील इंग्लिश स्कूल ह्या शाळेतून नुपूर गणेश पाटील हिने नव्वद पॉईंट वीस टक्के मिळून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि त्याचप्रमाणे मातोश्री शेवंतबाई गजानन पाटील माध्यमिक विद्यालय अट्टाळी या शाळेतून संकेत भांगरे यांनी एक्क्याण्णव टक्के पॉईंट वीस पर्सेंटेज मिळवून त्यांनी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे त्याचप्रमाणे ऐंशी टक्के विद्यार्थ्यांनी साठ टक्के गुण मिळवून त्यांनी त्यांची प्रगती साधलेली आहे आणि सर्वच्या सर्व विद्यार्थी चांगल्या गुणाने पास झालेले आहेत आम्ही त्या पालकांना तसेच या विद्यार्थ्यांना पुढील आयुष्याच्या शुभेच्छा देत आहोत आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीन वर